आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
आत्ताची सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता बघा राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावर आता नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजाराचा आठवा हप्ता आज जमा होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षा करत होते, त्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. हा निधी थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज शेतकऱ्यासाठी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ही चालवली जाते. आणि बघा शेतकरी मित्रांनो, namo shetkari yojana ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही चालवली जाते. आता शेतकरी मित्रांनो बघा, कालच पत्रकार पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कधी देणार असा पत्रकार परिषदेमध्ये शेत बघा असा देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला. यावरती बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आता बघा, आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचे ठरवले आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना सुद्धा आम्ही देऊन टाकलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही महत्त्वाची माहिती दिली. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितली. तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलं. ज्यांच्या शेतकऱ्यांचे पी एम किसानचा दोन हजार रुपयाचा एकवीसवा हप्ता जमा झालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकेनं आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, म्हणण्याचा तात्पर्य एवढाच की बघा, आता ज्या शेतकऱ्याला बघा नमोचे आठवा म्हणजेच की बघा पी एमचा एकवीसवा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला बघा नमोचे दोन हजार असे मिळणार का? बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे तुम्ही जर पी एम किसान योजनांचा एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर तुम्ही आता बघा नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहे तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो, आज डबल खुशी होणार आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा नमोच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे, म्हणजेच की वाट पाहत आहे. आज वाट पाहता पहिला दिवस आहे. आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी दोन हजार नमोच्या आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सरकारने दोन हजार कोटी रुपयाचे या बारा महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडले आहेत. मागच्या वेळी बघा शेतकऱ्याला मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते, त्यामुळे शेतकरी बघा हे सरकारवर नाराज होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, का आता शेतकऱ्याचे पैसे का लवकर जमा झाले नव्हते? आता बघा काही बँकांचे I F C code नसते, त्याचप्रमाणे बघा अनेक छोट्या बँके मोठ्या बँकेमध्ये विलगीकरण झालेले आहे. त्यामुळे सरकारने फक्त बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे.
ज्यामध्ये पैसे सोल्या सोल्या झटपट पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, हे दिवस शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा ठरणार आहे. आता बघा, नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज डायरेक्ट जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा अशा बारा बँकेची यादी सरकारने तयार केलेली आहे आणि या बारा बँकेमध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी दोन हजार कोटी रुपयाचा चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचा पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांचा नमोचे दोन हजार रुपयाचा जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नमोचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. त्याचप्रमाणे बघा आता कोणकोणत्या शेतकऱ्याचे पैसे जमा झाले. जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. कारण की बघा पी एम किसानचे जे लाभार्थी होते त्यांची यादी बँकेनं देऊन सुद्धा टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्या यादीत तुम्हाला नाव कशा प्रकारे बघायचं, ज्या शेतकऱ्याचे बघा त्या यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, नाहीतर शेतकरी मित्रांनो पैसे मिळणार नाही. हे महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचा आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आता नमोच्या आठव्या हप्त्यासाठी भरपूर शेतकरी अपात्र ठरवण्यात येणार आहे. आता बघा तुम्हाला जर पी एम किसानचा एकवीस हप्ता मिळाला का, बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे. कारण की पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार आले तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनांचे दोन हजाराचा पहिल्याच हप्ता पहिल्याच दिवशी या ठिकाणी चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकऱ्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता काही मोजक्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. असे चौदा जिल्हे आहे, त्या चौदा जिल्ह्यात आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्र बघा, ते चौदा जिल्हे कोणते आहे ते सर्वात पहिले आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, पहिल्या जिल्ह्यामध्ये बघा कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये सोळा लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे, त्यांच्या खात्यात बघा नमोचा आठवा हप्ता मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो तेहतीस लाख शेतकरी नमोच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे बघा बीड जिल्हा आहे, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा बुलढाणा जिल्हा आहे आणि त्याचप्रमाणे बघा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चोवीस लाख शेतकरी हे पात्र ठरलेले आहे. आणि जे काय राहिलेले जिल्हे आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा जालना जिल्हासुद्धा आहे, जालना जिल्ह्यासुद्धा आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा परभणी जिल्ह्यासुद्धा शेतकरी मित्रांनो अठरा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा आठवा हप्ता मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा यवतमाळ जिल्हासुद्धा आहे, म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा आठ बघा शेतकरी मित्रांनो, सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. म्हणजे की ज्या शेतकऱ्याला बघा पी एमचा एकवीस हप्ता जमा झालेला आहे त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की आता सर्वात जास्त म्हणजे की शेतकरी पात्र ठरलेला जिल्हा म्हणजेच की पुणे जिल्हा. आता पुणे जिल्ह्यात शेतकरी मित्रांनो बघा चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे की बघा चौऱ्याण्णव लाख सर्वात जास्त पुणे जिल्ह्यात नमोच्या आठव्या हप्त्यासाठी शेतकरी पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा अकोला जिल्ह्यात अठरा लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हावे यासाठी बघा सरकारने स्वतः अशा बँक निवडलेल्या आहे. ते बँक कोणती आहे? सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो आता बघा कोटक महिंद्रा बँक आहे, त्याचप्रमाणे बघा H D F C bank आहे, त्याचप्रमाणे बघा bank of Maharashtra, Indian bank, Axis bank, बघा I C C bank, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा Yes bank, bank of India बघा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र बँक, त्याचप्रमाणे बघा पोस्ट ऑफिस बँक आणि बघा एस बी आय बँक. आता या निवडलेल्या बँकांना यादी देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडण्यात जातात. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बघा जे बँक तुम्हाला सांगितल्या यादीमध्ये जर या बँकेमध्ये जर तुमचं खातं ओपन असेल म्हणजे की तुम्ही काढलेलं असेल तर तुमच्या बँक खात्यात आज डायरेक्टच नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा परंतु नमो शेतकरी योजनाचा दोन हजाराला तुम्हाला काही अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पादन हे अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आणि ज्या शेतकऱ्याचे उत्पादन हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल अशा शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता ज्या शेतकऱ्यांची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांनासुद्धा हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा हे पैसे घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यकता आहे. जर तुम्ही हे पैसे पाहिजेत नसेल म्हणजे बघा हे तुम्ही जर आधार कार्डला बँकला लिंक केलेलं नसेल बघा आधार कार्ड बँकला लिंक केलेलं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आज पैसे जमा झाले की नाही ते तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की कळवा. धन्यवाद.